पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना आणि परिवर्तन फाउंडेशनचा राष्ट्रसेवा सन्मान पुरस्कार सोहळा नुकताच कोल्हापुरात पार पडला. यावेळी देशभक्तीपर गीतांचं सादरीकरण करण्यात आलं.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना आणि परिवर्तन फाउंडेशन यांच्या वतीनं राजर्षी शाहू स्मारक भवनात राष्ट्रसेवा सन्मान पुरस्कार आणि देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भोगावती महाविद्यालयाचे रसायनशास्त्र विभाग प्रमुख माधव पोवार, सामाजिक कार्यकर्ते दिगंबर कुलकर्णी, कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियानाचे व्यवस्थापक सचिन पाटणकर, आरोग्य सेविका सुरेखा कांबळे, कोल्हापूर महानगरपालिकेचे नगररचना उपसंचालक धनंजय खोत, सीपीआरचे नेत्र समुपदेशक जॉन लोखंडे, वडणगेच्या सरपंच संगीता पाटील, शिल्पकलाकार आदित्य कुंभार, वंचित बहुजन आघाडी माथाडी ट्रान्सपोर्ट युनियनचे जिल्हाध्यक्ष संजय गुदगे यांना ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या राष्ट्रसेवा सन्मान पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कार्यक्रमानंतर देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम पार पडला. यावेळी पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संतोष आठवले, परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल कुरणे, डॉक्टर दिलीप शहा, सचिन पाणारे यांच्यासह पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना आणि परिवर्तन फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.